हे बघा फ्रेंड्स, आमची चार्ली. चल बाई चल. सोनाबाई, तू कटिंग कशी केली?
काय असते त्याला तू हे काय राव, काय वागला संदीप तू.
लय टाकलं खारं होईना गं. तू लय खाल्लं आता आहे ना.
चहा दे, चहा दे ना
आणि थोडंसं.
काय
चहा.
शंकर पाय देऊ का?
नको.
खाना तेवढ्या थोड्याच.
नको.
टाक खाऊ.
तू दुपारी जेवायला येणार आहे का?
नको नको. दुपारी काय बनवले?
काय नाही, मुगाची भाजी.
बघन. अरे या फ्रेंड्स, नाश्ता करायला.
हिला घेऊन आलाय. हिला जायचे
कुठं?
मानसीला काय यायचं उद्या. हं, उद्या उद्या मतदान करायचे आपल्याला, मतदान करायला जावं लागेल.
कुठं उद्या?
कधी? उद्या ना?
हा.
मग उद्याच जाईन.
हं, जाऊ.
चला फ्रेंड्स, जा नाश्ता. मी जाऊ का?
हा जा, दुपारी जेवायला ये.
बरं बरं, चला फ्रेंड्स. चला फ्रेंड्स. फ्रेंड, आता आपण शॉपवरती आलो आहे. आता आवरू सगळं. अरे जाऊ का? आलो मी करून जाऊ. लक्ष ठेव व्यवस्थित. जाऊ का? चला फ्रेंड्स. काय आलं?
खा.
काय आलं?
तिला काहीतरी खायला आणा.
कोणाला?
चार्लीला.
बर बर.
काय आणता?
आता झोपले असेल.
खेळत असं. तिच्या मागाशी झोप झाली.
फ्रेंड्स, ये जेवण करायला. जाऊ का?
सावकाश जा.
आ हा हा.
सावकाश जा.
हे बघा फ्रेंड्स, आमची चार्ली. चल बाई चल चल चल. झोपायची? झोप आली तुला? झोप आली? झोप झोप इथे झोप. चला फ्रेंड्स, जाऊया आता आपण. हे बघा, जाक्याकडे झोपलाय. काय रे, चल.
हे बघा फ्रेंड्स, आता मी सोन्याच्या घरी आलोय. आणि हे बघा इथं सोन्याबाई आणि प्रतीक यांची चांगली गेम चालू आहे.
हे हे
जुटे भाई गेम चालू आहे यांची. सोन्याबाई, तू कटिंग कशी केली?
काय असतं त्याला तू हे काय राव, काय वागला संदीप तू.
हे बस झालं का? हे प्रतीक ते
काय झालं ना, हे बघ ना.
हे बघा, जी टी फाय गेम घेतली.